आणि विकासाची दूरदृष्टी ठेवून प्रगती पथाकडे महाराष्ट्राला घेऊन चालणारे द्रष्टे नेते सहर्ष आमंत्रित करते टाळ्यांच्या कर... अविरत कटिबद्ध असणारे नामदार श्री सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब टाळ्यांच्या जोरदार गजरात आदरणी साहेबांचे स्वागत करूया मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी जलसंपदा मंत्री सन्मान्य गिरीश महाजनजी रवी राणाजी प्रताप अडसडजी संजय कुटेजी सर्वच मंचावरील मान्यवर आपले सन्मान्य आयजी जी अमरावतीचे पी, एस पी सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पोलीस भगिनी आणि बंधूंनो पाऊस सुरू झालेला आहे आणि पाऊस येईल अशी अपेक्षा नसल्यामुळे वॉटरप्रूफ मांडव नाही आहे त्याच्यामुळे मी अधिक भाषण या ठिकाणी देणार नाही मला अतिशय आनंद आहे की दोन हजार एकोणीस साली आपण या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं आज सुसज्जित अशा या इमारती या ठिकाणी उभ्या आहेत आणि दोनशे आठ अशा प्रकारचे फ्लॅट्स हे आपल्या पोलीस बांधवांना या निमित्ताने उपलब्ध होत आहेत मी विशेषतः आपल्या आपलं जे पोलीस महामंडळ आहे त्या महामंडळाच्या आप आपल्या डीजी या ठिकाणी आहेत त्यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपल्या पोलीस महामंडळाच्या माध्यमातनं अतिशय चांगल्या हाऊसिंग महामंडळाच्या माध्यमातनं अतिशय चांगल्या प्रकारचं बांधकाम आपण करतो आहोत पूर्वी पोलिसांना राहण्याकरता अतिशय वाईट अशा प्रकारच्या खोपट्यांमध्ये आमच्या पोलिसांना राहावं लागायचं चोवीस तास ड्युटी करून अतिशय घाडळ्या अशा प्रकारच्या घरात राहण्याची वेळ त्यांच्यावर याची पण जेव्हापासून आपण हाऊसिंग कॉर्पोरेशन पोलिस हाऊसिंग कॉर्पोरेशनला हे काम दिलं चांगल्या प्रतीचं काम आपलं पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशन करताय आणि दोन हजार चौदा नंतर मी सातत्याने हा प्रयत्न केला की जास्तीत जास्त घरं ही आपल्याला कशी बांधता येतील आणि आज मला अतिशय आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात घरांचा स्टॉक आपण निर्माण करतो आहोत पोलिसांना चांगल्या प्रकारची घरं देतो आहोत आणि त्यातनं त्यांचं हे जीवनमान हे सुधारलं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे यासोबत पोलिसांना हक्काची घरं घेण्याकरता देखील आपण डीजी लोन सारखी स्कीम सुरू केली आहे ज्यातनं मोठ्या प्रमाणात पोलिसांना आपली स्वतःची मालकीची घरं देखील घेता येतात यासोबत आज विविध उपक्रमांचं आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे ज्याच्यामध्ये एसी बुक्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्या गाड्या आहेत आपल्या मोटरसायकल्स आहेत मला विश्वास आहे की या सगळ्यामुळे पोलिसिंग करण्यामध्ये आपली एफिशियन्सी वाढवण्यामध्ये आपल्याला अतिशय त्याचा फायदा होईल आणि आता तीन नवीन कायदे आल्यानंतर पोलिसांची जबाबदारी वाढली आहे वेगाने गतिशीलतेने लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळणं ही आता या तीनही कायद्यांची व्यवस्था आपण उभी केली आहे त्यामधलं प्रशिक्षण देखील आपल्याला प्राप्त झालेलं आहे तेव्हा मला विश्वास आहे की आपण अतिशय चांगल्या प्रकारे आपलं अमरावती शहर असेल अमरावती जिल्हा असेल या ठिकाणी लोका लोकांना न्याय मिळण्याकरता आणि लोकांना सुरक्षिततेनं जगता यावं याकरता आपण सर्व लोक काम कराल आज ज्यांना घरांच्या चाव्या मिळालेल्या आहेत किंवा मिळणार आहेत त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो विशेषतः आमच्या ज्या पोलीस भगिनी असतील किंवा आमच्या पोलीस बंधूंच्या ज्या आमच्या वहिनी असतील त्यांचं विशेष अभिनंदन करतो कारण घराचं महत्व जास्त त्यांना समजतं त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पाऊस जोरात सुरू झाला असल्यामुळे माझ्या वाणीला याच ठिकाणी विराम देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद